की ती मुलं हरवून जातात. राजा त्यांच्या रूममध्ये त्यांना पाहायला जातो तर ती मुलं रूममध्ये नसतात आणि राजाची काळजी वाढते. मग राजा काय करतो, दरबारामध्ये येतो आणि सभा बोलवतो, शिपायांना गोळा करतो, प्रधानजींना गोळा करतो. हे बाहेरचे जे आहेत हे शिपाई आहेत, दिसत आहेत? हे जे आतले आहेत हे प्रधानजी आहेत आणि हा जो मधला आहे तो राजा आहे. मग राजा काय करतो, पहिले शिपायांना ऑर्डर देतो, शिपाई माझी दोन्ही मुलं हरवलेली आहेत त्यांना शोधून आणा. पहिले शिपाई जातात, रिकाम्या हाताने परत येतात, म्हणतात महाराज माफ करा मुलं सापडली नाही. मग महाराज दुसरे शिपायांना पाठवतात, ते जातात, ते पण रिकाम्या हाताने येतात. असं करत करत सगळ्या शिपायांचं तसंच होतं, एकालाही मुलं सापडत नाही. बरोबर. आता राहिले प्रधानजी. मग महाराज सांगतात, प्रधानजी तुम्ही शिपायांपेक्षा थोडेसे हुशार आहात, तुम्ही जा आणि माझ्या मुलांना शोधून आणा. पहिले प्रधानजी जातात, रिकाम्या हाताने परत येतात, महाराज माफ करा मुलं सापडली नाही. दुसरे प्रधानजी जातात, त्यांचंही तसंच होतं. तिसरे जातात, ते सुद्धा रिकाम्या हाताने परत येतात. सगळ्यांचं असंच होतं, बरोबर. हो. आता शिपायांना मुलं सापडली नाही, प्रधानजींना मुलं सापडली नाही, राजाची काळजी अजून वाढते. मग राजा आहे ना यांच्यावरती ओरडतो, तुम्ही काहीच कामाचे नाही, मी स्वतः आता जातो आणि माझ्या मुलांना शोधून आणतो. तर राजा स्वतः खुर्चीवरनं उठतो, त्याच्या खुर्चीच्या खालीच ही दोन मुलं लपलेली असतात. पहा, दोनच आहेत. सगळ्यांना दाखवा, सगळ्यांना दाखव धर.
बेस्टच. यांना असंच कधी हे शाळेत भारी भारी. हुशार हुशार मंडळ आमचं मन लावून ऐकलं.
तर याने काय व्हायचं, विदाउट कार्टूनची सुद्धा आहे ना आमचं पोटभर जेवण आमच्या पोटामध्ये पटकन जायचं, गोष्ट ऐकता ऐकता.
वा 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 वा.
चला.
चला.